नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश गुंजाळ. नमस्कार मामा.
बोला.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे देशी गायचे बाजार रेट जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊ जातील. आणि मित्रांनो, आपण आज प्रत्येक गायचे दर सांगितलेले इथे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता.
हा.
काय सांगितलं गाईचं?
गायचं सांगतोय की जोडीचं चाळीस.
चाळीस सांगितलं. मागणी कशी झाली?
तीस पर्यंत मागतात.
किती?
तीस.
तीस पर्यंत मागतात का? किती दिवस बाकी आहेत तिला?
हा.
किती दिवस बाकी आहेत?
एक पाच महिन्याची आणि एक तीन महिन्याची.
नाही, ही पांढरीची.
पांढरे तीन महिन्याची.
पांढरी तीन महिन्याची.
तीन महिन्याची गाभण आहे. आणि कोशी?
कोशी पाच महिन्याची.
कालवड.
पाच महिन्याची. हिचं काय होईल?
दोन्ही सांगितल्यात त्यांना.
वीस वीस हजारांनी सांगितलं ना.
वीस वीस हजारांनी दोन्ही.
हा.
पाहता मित्रांनो, चाळीस हजारात दोन गाई उपलब्ध आहेत. दाताला कसे आहेत?
एक.
दाताला एक आदत आहे आणि एक जुळली आहे.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न.
हम्म. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही किती महिन्याची गाभण आहे म्हणली अलीकडली?
पाच.
पाच महिन्याची.
पाच महिने.
सोळा.
मालक, ह्या एक नंबरचं काय सांगितलं?
ह्या एक नंबरचीच आहे ना, चाळीस हजार सांगितले.
चाळीस हजारला जास्त सांगितलं असं वाटतं आम्हाला.
नाही, बघा ना तुम्ही, वस्तू तशी आहे.
आता घेणारा शेतकरी आहे, करोडपती कोणी घेत नाही, गरीबच माणूस गाय सांभाळतो. हिचं काय सांगितलं?
हिचं तीस सांगितले.
तीस सांगितलं. नाही कोशीचं?
कुशीच पंचवीस.
मागणी कशी झाली?
हा.
मागणी कशी झाली हिची?
अं, हिची बावीस हजारापर्यंत.
आणि मधलीची?
हा.
मधलीची मागणी?
मधलीला अजून नाही मागितली.
गाभण आहे का खाली आहे?
अं, तीन महिन्याची गाभण आहे.
तीन महिन्याची.
ही अं, ही पण तीन महिन्याचीच आहे.
इकडची?
सात महिन्याची आहे ती.
सात महिन्याची. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस तेरा बावन्न पंचावन्न.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
होणार.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
ह्यांची का?
हा, फोन नंबर सांगा.
तीस हजार. पंच्याण्णव बावन्न एकोणनव्वद त्र्याहत्तर झिरो नऊ.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय कालोडी काय खाली?
दोन्ही कालोडी.
दोन्ही कालोडी का? पलीकडलीच काय सांगितलं बारकीचं? पंधरा हजार सांगितलं का? फायनल काय होईल? दहाला. फोन नंबर सांगा. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं गायचं?
गाय सांगितले बावीस हजार रुपये.
फायनल काय होईल?
वीस हजार रुपये होईल की.
मागणी कशी झाली?
अठरा पर्यंत मागतात.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो अठ्ठ्याण्णव सहाशे ब्याण्णव.
हम्म. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय.
हा.
परत ना परत सांगा नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो अठ्ठ्याण्णव सहाशे ब्याण्णव.
मामा, काय किंमत सांगितली गायची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. मागणी कशी झाली?
अठरा हजार.
झाली मागणी. फोन नंबर सांगता येईल का?
हा.
सांगा.
नव्वद शहाण्णव नव्वद अडुसष्ट दहा.
जर तुम्हाला अशा देशी गाय खरेदी करायची असेल तर मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय होईल फायनल?
दहा हजार होय.
दहा हजार रुपये होईल. मागणी झाली का?
मागते सात आठला, सात आठला माग.
फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास चौसष्ट शेहेचाळीस तीस.
जर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. किंमत काय सांगितली?
काय काय किंमत सांगायला काय, सात हजार.
हा, सात हजार सांगितली का? फोन नंबर सांगता येईल का? तर अशा पद्धतीची देशी गाई खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, येऊन खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली?
तिचं पंधरा हजार.
फोन नंबर सांगा.
हा,
फोन नंबर.
नव्याण्णव एकवीस एकोणऐंशी पंधरा सोळा.
दाताला कशी आहे?
दोषी झाली.
मित्रांनो, हे राहुल शेठ महाराष्ट्र सोडून कर्नाटक मध्ये व्यवसाय चालू केला यांनी.
नमस्कार.
राहुल शेठ, कसा झाला कर्नाटकचा बाजार?
काय बाजार बरा आहे, पण लय लांब ना.
लय लांब आहे ना, वैताग येतो ना?
हा, काय धंदा होतो पोटापुरता.
किती धंदा झाला तरी? असं आहे.
हा,
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे पंचे खरेदी करायचे असेल तर राहुल शेठ यांचा नंबर देतो. राहुल शेठ, नंबर सांगा.
सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे चाळीस तीनशे छत्तीस.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे पंचे आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मला?
गाय सांगितली तेरा हजार.
फायनल काय होईल?
फायनल.
किती महिन्याची गाभण आहे?
दोन महिन्याची.
हम्म?
दोन.
दोन महिन्याची. शांत आहे का स्वभावाला? हात घालून बघा.
हा, सोनशन.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे.
ते पावसाळ्यात लय जनावर असल्यामुळं.
असं आहे का?
हा.
दाताला कशी आहे?
आप नाही कळत गड्या आपल्या ह्याच्यात.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली.
मागणी कशी झाली?
बारा परत मागा.
फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात झिरो दोन पस्तीस बासष्ट.
हा मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
हो, चालतं.
काय
बाई, आज किती आहेत आपल्याकडे?
आज आपले पैसे चार आहे.
चार आहे. काय दर लावलाय?
जर्सी आहे आज.
जर्सी आहे का?
हो.
काय किंमत लावली?
तिची पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगितली का? फायनल काय होईल?
फायनल साठ हजार.
फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस चौऱ्याऐंशी चोवीस अडतीस.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय. दुधाची काय क्षमता आहे याची?
मालक चोवीस लिटर दूध मानलेलं आहे.
चोवीस लिटर दूध भरलेलं आहे का?
पाहताय मित्रांनो, चोवीस लिटर दुधाची खात्री आहे. फोन नंबर सांगा ना मालक.
ए मा नव्वद बावीस चौऱ्याऐंशी चोवीस अडतीस.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. पाहताय काशीचा आकार.
ओ काय झालं मला?
ओ या दुसऱ्या गायचं काय सांगितलं?
तुम्ही येन बरं बघा तुम्हाला किती.
दुसऱ्या गायचं काय सांगितलं? या
दुसरी गाय आत्ता गेलेली पाठ झारबीर पाडलेला आहे, पहिला रोय.
किमतीच काय सांगितलं?
तिचे सांगायला सत्तर आहे.
सांगायला सत्तर आहे का? दुधाची काय क्षमता राहील तिची?
पहिला रोय, दोन दात वासरू आहे.
पहिलं रे का? पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची. पहिलं रे, पण दूध किती येईल अंदाजे?
अंदाजे अठरा लिटर दूध देत.
फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस चौऱ्याऐंशी चोवीस अडतीस.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. मित्रांनो, काष्टी बाजारात आहोत आपण आणि काष्टी बाजारात शेतकरी आलेली तर त्यांच्याकडून जाणून घेऊ आजची बाजारची परिस्थिती. मालक, काय खरेदीला आले तुम्ही आज?
गाय पाहायला आलो.
भेटल्या गाय?
हो, गाय पाहिल्या आम्ही, पण अं, तसे रेट पण अं, चांगल्यापैकी आहे तसे.
हा हा, मग खरेदी करायचं असेल तर दर काय आहे आजचं?
अं, चांगली गाय जर घ्यायची असेल तर अं, नव्वद पंच्याण्णव ऐंशी अशापर्यंत भेटतात गाय चांगल्या टॉप.
तुमच्याकडे दुधाचा बाजार कसा चालला रेट?
आता दुधाचे रेट आम्हाला अं, सव्वीस सत्तावीस रुपये रेट पडतात आम्हाला दुधाचे.
कोणत्या प्रकारच्या गाई आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडं एच एफच्या गाय आहे.
हा, तुम्हाला एकच पर्याय आहे आता, दुधाला बाजार तीस बत्तीस रुपये घ्यायचा असेल तर क्रॉस मध्ये गाई घ्या.
क्रॉसमध्ये घ्यायची. हो.
हा, म्हणजे त्याला फॅट राहणार, बाकीच्या गोष्टीला बाजार राहणार. एच एफ जास्त दूध देते पण त्याला रेट आहे का?
नाही ना, रेट नाही ना, फॅट आहे.
पाणी पाजायचं आणि पाणी चिकायचं, त्यामुळे शक्यतो क्रॉस कडे वळा, बाजार रेट वाढू शकतो.
हो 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 हो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज किती गाई आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे तीन आहेत.
तीन आहेत.
हम्म.
मित्रांनो, समोर पाहता ही एक ते यांच्याकडे काळ्या कपिला गाय खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी असतात आणि आज त्यांच्याकडे देशी गाय आहेत. किती आहेत आज?
आज तीन आहेत.
तीन आहेत का?
हम्म.
कांक्रेजचं काय सांगितलं?
काँक्रेजला चौदा लिटर दूध आहे, गाभण आहे.
चौदा लिटर दूध आहे.
हम्म.
किंमत कशी होईल?
सांगायला पंच्याहत्तर सांगतोय.
पंच्याहत्तर सांगताय.
हम्म.
फायनल कशी होईल?
फायनल होईल पासष्ट हजार रुपये.
मागणी कशी झाली?
मागणी झाली पंचावन्न छप्पनची.
क्वालिटी आहे का गाईला?
हो, एक नंबर बघा ना,
पाहताय मित्रांनो, ही ओरिजिनल कांक्रेज गाई, कपाळाला खड्डा असतो पाहताय, आणि शिंगाचा आकार असा असतो. म्हणजे जे आपल्याकडे नंदी बैल येतात ते कांक्रेज जातीचेच असतात. अशा पद्धतीची गाई आहे.
एकदम शांत. हे बघा,
खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा ना मला.
शहाण्णव तेवीस छत्तीस पंधरा ब्याऐंशी.
हा हा हिचं काय सांगितलं जर्सीचं?
ते स जर्सीचं सांगतोय सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार. व्यवहारात बसल्यावर
होईल थोडंफार अलीकड पलीकड.
कमी होईल. दूध किती आहे सध्या?
गाभण आहे, गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
आता पंधरा दिवस टाइम आहे तिला.
मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की जर्सी गाय हवी, तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. गिरचं काय सांगितलं?
गिर ते सात महिन्याची गाभण आहे.
काबऱ्यामध्ये आहे.
हा, काबऱ्या कलर मध्ये.
काय होईल फायनल?
तिचे बेचाळीस सांगतोय, पस्तीस ला फायनल होईल.
नंबर सांगा परत एकदा.
शहाण्णव तेवीस छत्तीस पंधरा ब्याऐंशी, पत्ता आळंदी.
तुमच्याकडे किती गाय असतात आठवड्याला?
आठवड्याला असतात तीस पस्तीस गाई.
आता काळ्या कपिला किती आहे तुमच्याकडे?
काळ्या कपिला आता माझ्याकडे अकरा आहेत.
पंगनूर पण मिळतात तुमच्याकडे?
हो, मिळतात. पंगनूर मिळतात, कपिला मिळते, खिलारमध्ये, गावरानमध्ये, साहिवालमध्ये, देवणीमध्ये.
मग देशी गाय सर्व प्रकारचे तुमच्याकडे उपलब्ध असतात.
हो, सर्व सर्व. हो हो हो.
पंगनूरचे दर कसे चालले सध्या?
सत्तर ऐंशी च्या रेंजमध्ये आहेत.
चांगल्या क्वालिटीचे घेतले तर.
चांगल्या क्वालिटीचे. हो,
पलीकडले लाल कोणाचे ते?
आपले नाही ते.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील देशीमध्ये तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. त्यांच्याकडे दर आठवड्याला कमीत कमी तीस चाळीस गाई उपलब्ध असते देशीमध्ये, तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता. गाईचं काय सांगितलं या?
त्या गाईचे सांगितले आपण पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार सांगितलं गाईचं. खाली काय आहे?
खाली काय नाही या झालेली.
गायला झालेली.
हा, सध्या दूध तुला दहा लिटर आहे दोन टायमाला.
दूध किती आहे सध्या? दोन टायमाला दहा लिटर दूध आहे.
हा, मागणी मागा त्यात द्या त्यात नऊ हजाराला, त्या दहा हजार पाच हजाराला.
मागणी कशी झाली? असं आहे. फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सातशे अकरा सातशे चौऱ्याण्णव.
जर तुम्हाला अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर खूप कमी बजेटमध्ये शेतकऱ्यांची गाई उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.